नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही बनवणार आहोत चकली भाजणी आणि चकलीसाठी लागणारं साहित्य, त्याचं प्रमाण आणि चकली खमंग खुसखुशीत कशी होईल त्याच्यासाठी काही टिप्स आहेत, ते सगळंच तुमच्यासोबत शेअर करू. आणि हो, आपले जे बुंदीचे लाडू असतात ना, त्याच्यासाठी पण काही टिप्स आहेत, त्या पण तुमच्यासोबत शेअर करू. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आई आता तुम्हाला चकलीचं प्रमाण आणि सामान सगळं सांगतील. हां आई, प्रमाण सांगा. तर पहिल्यांदा आपण काय काय घेतले?
2 किलो तांदूळ, तिसऱ्या इशानं बाकी सर्व डाळी,
कोणत्या कोणत्या डाळी?
उडदाची डाळ, मुगाची डाळ, डाळे, साबुदाणा, पोहे.
ओके, तर आपण हे सगळं आता भाजून घेऊया. आता इथं पोह्याची भाजणी तर चालूच आहे, पण साईड बाय साईड आई तुम्हाला चकली खमंग व खुसखुशीत कशी होईल त्याचे टिप्स सांगतील. ह्याच्यामध्ये काय काय आहे?
ओवा आणि धने.
हे कशासाठी वापरले सांगा.
चकली चवदार लागावी म्हणून.
अच्छा. तर आता इथं आपली सगळी भाजणी आईनी करून घेतलेली आहे आणि ते आता तुम्हाला थोडं चकलीविषयी टिप्स सांगतील, ज्याने चकली खमंग आणि कुरकुरीत होईल.
हे आता भाजणीचं सगळं डाळी वगैरे ती दळून आणायच्या आणि दळल्यानंतर मग पिठामध्ये तेलाचं मोहन, पाणी उकळून घ्यायचं, चकली मसाला, तीळ, लाल तिखट, मीठ, चवीपुरतं मीठ टाकून ते असं भगर भगर असं मळून दाबून ठेवायचं.
अच्छा, म्हणजे त्याने चकली छान कुरकुरीत होते ना. आईंची चकली नेहमी छान कुरकुरीतच होते, सगळ्यांना जवळपास आईंची चकली आवडते, त्यामुळे म्हणलं तुमच्यासोबत शेअर करूया. तर आता तुम्ही जी चकली भाजणीची तयारी पाहिलेली आहे, त्यानंतर आता ही हरभऱ्याची डाळ आहे, ती आता आम्ही गरम करून घेणार आहोत, कारण यामुळे बुंदीचे लाडू छान सुटसुटीत होतात. हो नाही? हां, तर आम्ही दरवर्षी ही जी डाळ आहे ती भाजूनच घेतो, त्यामुळे लाडू खरंच खूप टेस्टी आणि छान होतात. तर आई आता डाळ भाजताय. तर ही किती किलो डाळ आहे आई?
3 किलो आहे.
याच्यामध्ये किती लाडू होतील बरं?
240.
240 म्हणजे 250च्या आसपास साधारण लाडू होतील असं प्रमाण आहे.
ही अशी म्हणजे जास्त फुगते आणि सुटसुटीत आणि लाडू खमंग लागते बुंदीचे.
तर आम्ही दरवर्षी ही डाळ भाजूनच घेतो आणि खरंच खूप छान लाडू होतात ते. तुम्ही जर कधी ट्राय केलं नसेल तर नक्की ट्राय करून बघा. एक डाळ भाजून थोडीशीच भाजायची, जास्त नाही, भाजून मग लाडू करून बघा.